हॅलो फ्रेंड, मी ज्योती, Jyoti kichanमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अशा प्रकारचे तांदळाचे भजी बनवणार आहे. हे पहा, एकदम कुसकुशीत असं हे आपले भजी खायला देखील खूप छान आणि टेस्टी लागतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम एका वाटीत आपण तांदळाचं एक वाटी पीठ घ्यायचं आहे आणि ह्यात आपल्याला छोटे चार चमचे बेसन घालायचं आहे. चार चमचे बेसन घातले आहेत. आता हिरव्या मिरचीचा पेस्ट घालायची आहे. मी हे दोन तीन मिरच्या बारीक वाटून घेतल्या आहेत. यातच आलं आणि लसूण देखील घातला आहे. थोडा कांदा आणि कोथिंबीर, थोडं जिरं, थोडी हळद. तुम्हाला घालायची असेल तर घाला कलरसाठी, नसेल तर स्किप करू शकता, ऑप्शनल आहे ते. आणि थोडी कुरकुरीत आणि फुगण्यासाठी आपल्याला ह्यात एक चिमटभर खाण्याचा सोडाचा वापर करायचा आहे आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला अशा प्रकारेच ह्याचे पीठ तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही करायचं नाही, जास्त पातळही करायचं नाही. आपल्याला व्यवस्थित त्याचं भजी सोडता आलं पाहिजे. अशा प्रकारे हे पहा, असं भजी आपलं तुटलं पाहिजे, म्हणजे व्यवस्थित असं आपलं भजी गोल आणि व्यवस्थित बनतात. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे तेल गरम करायला. तेल गरम करून झालं की आपण ही भजी सोडून घेऊ. आता आपलं तेल गरम झालं आहे. गॅस आपल्याला लो फ्लेमवरच ठेवायचा आहे, जास्त हाय फ्लेमवर ठेवायचं नाही आहे, का तर भजी आपल्या आतून शेकले गेले पाहिजेत. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हे भजी सोडायचे आहेत. तांदळाचे असल्यामुळे कुरकुरीत आणि खूप टेस्टीही बनतात आणि पौष्टिकही आहेत.
हे पहा, अशा प्रकारे हे भजी आपले खाली शेकून झाले की वर आपोआपच येतात. हळद घातली आहे त्यामुळे ह्याला कलर असा खूप छान आला आहे. हळद नाही घातली तर हे पांढरं पांढरंच वाटतात, त्यामुळे मी थोडी हळद घातली आहे. आणि लो फ्लेमवरच आपल्याला ह्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत आपले हे भजी बनून तयार होतात. हे भजी आत्ता आपले भाजून तयार झाले आहेत. ज्यावेळी त्याची बुडबुडे कमी येतात त्यावेळी ही भजी भाजले गेले आहेत असे ओळखावे, त्याशिवाय ते ओळखता येणार नाहीत. आता राहिलेली देखील मी सोडून घेते. हे पहा, अशा प्रकारे सर्व आपले भजी बनून तयार झाले आहेत. मस्त कुरकुरीत आणि असं खायला देखील खूप पौष्टिक असं आपलं हे जाळीदार तांदळाचं भजी बनून तयार झाले आहेत. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. झटपट बनणारे आपली ही भजी आहेत.